मित्रांनो, मी Mayur Chavan. आमच्या इथे गार्डनमध्ये आलो आहे. गार्डनमध्ये एक्सरसाइजचं पण आहे बघा. कसं एक्सरसाइजचं भरपूर आहे. हे बघा, कसं आहे काय माहिती. आलो आहे जवळ. हे बघा, भरपूर काय आहे. या या इथे या, जवळ आहे, जवळ आहे. हे बघा, साईज चालू आहे माझी. एकदम खूप दिवसानंतर आलो गार्डनमध्ये. उठलो मी. हे आमचे मित्र, आमचे एक मित्र पण आहेत. हे बघा, हेही पण आलेत एक्सरसाइज करण्यासाठी.
हाय.
हे येत असतील, मी तर येतच नाही, हे नेहमी असतात.
आम्ही नेहमी नेहमीच असतो मी.
माझा वेळच नसतो कधी. आज आलो यांना भेटायला. आमचा एक अनुभव घेतो चांगला, त्यांनी अनुभव घेतलाय, मला माहिती नाही. हे बघा, एक्सरसाइज करून आपला अनुभव चांगला घ्यावा, आनंदित राहावं लोकांनी, व्यायाम करावा लोक. अजून काय भरपूर काय आहे इथे व्यायाम करण्यासाठी. हो मित्रांनो, मी Mayur Chavan. आमच्या इथे गार्डनमध्ये आलो आहे. गार्डनमध्ये एक्सरसाइजचं पण आहे बघा. कसं एक्सरसाइजचं भरपूर आहे. हे बघा, हे बघा, छान पैकी आरामात बसायचं, पाय वर करा, पाय खाली कसं आहे काय माहिती. एकदम एन्जॉयमेंट आहे. आलो आहे जवळ. त्या गार्डनमध्ये आम्ही एवढ्या वर्षांनी आलो आहे आणि एन्जॉय करतोय.
हे बघा, भरपूर काय आहे.
सगळ्यांनी यावं. आणि आपल्या ठाण्यामध्ये आहे, ठाण्यामध्ये राहतो, ठाण्यातला गार्डन.
या या इथे या, जवळ आहे, जवळ आहे.
एकदम परफेक्टली. साईज चालू आहे माझी. एकदम खूप दिवसानंतर आलो गार्डनमध्ये. उठलो मी. हे आमचे मित्र, आमचे एक मित्र पण आहेत.
हम्म.
हे बघा, हेही पण आलेत एक्सरसाइज करण्यासाठी.
हाय.
हे रोज येत असतील, मी तर येतच नाही, हे नेहमी असतात.
आम्ही नेहमी नेहमीच असतो मी.
माझा वेळच नसतो कधी.
मला पाय
आज आलो यांना भेटायला. आमचा एक अनुभव घेतो चांगला, त्यांनी अनुभव घेतलाय, मला माहिती नाही.
बोलता होतो.
हे असं आहे. हे बघा,
काय झालं
एक्सरसाइज करून आपला अनुभव चांगला घ्यावा, आनंदित राहावं लोकांनी, व्यायाम करावा लोक.
असं असं म्हणजे वाचणं पण आलाय पायाला.
अजून काय भरपूर काय आहे इथे व्यायाम करण्यासाठी.
वाचणं वाचणं वाचण्याचं
हो काका पण पुढे या. काय काका काकाही व्यायाम करतात बघा.
हो.
काका व्यायाम करतात तिथे येऊन आजकाल.
छान पैकी आरामात बसायचं, पाय वर करा, पाय खाली टाका, एकदम एन्जॉयबल आहे.
आता पाऊसही नाहीये, पाऊस संपला इथं.
हा गार्डनमध्ये आम्ही एवढ्या वर्षांनी आलो आहे आणि एन्जॉय करतोय.
वेळ आली निघायची. गार्डन आहे
सगळ्यांनी यावं माझी ही अपेक्षा आहे. ठाण्यामध्ये आहे, ठाण्यामध्ये राहतो, ठाण्यातला गार्डन आहे.
गार्डन, तलाव पण आहे.
तिथं एकदम परफेक्टली आहे. या सगळ्यांनी इथे.
फिरव फिरव पूर्ण फिरव, गार्डनमध्ये फिरव पूर्ण.
काय कुठे
ते जाऊन मारूया. तुम्हाला गार्डन दाखवतो आता.
हम्म. सकाळी काय माहिती
गार्डन पण तुम्हाला हे दाखवतो.
हा बघा एक तलाव. मला पण नाही माहिती.
तलावामध्ये सगळ्या परफेक्टली आहे.
पाय दिसत नाही की काय?
झाडे बिडं आहेत तलावावर.
बघा इकडनं असं मी बोलता होतो
त्या तलावामध्ये साप पण आहेत,
हे असं आहे.
मासे आहेत, साप आहेत, कासव पण आहेत.
बघा चांगलं की झालंय आमची एन्जॉय पण आमची मस्करी चालू आहे मित्राची माझ्या.
बघण्यासारखं खूप चांगलं इथं. ते एक मंदिर पण आहे, तुला मंदिरात नेतो मी.
मित्र आमचा हसतो आमच्यावर. तर तो वॉशरूम पण आलाय बघायला.
एकदम सकाळ सकाळी इथे यायचं फ्रेश व्हायला, संध्याकाळी पण यायचं.
वॉशरूम वॉशरूम वॉशरूम
चालत मस्त की आपला व्यायाम पण होतो आणि छानपैकी वाटतं.
त्या काकाकडे गेलो. काय काका,
तब्येतीसाठी चांगलं आहे फिरणं संध्याकाळी आणि सकाळी.
काकाही व्यायाम करतात बघा.
सकाळी तुम्ही या, सकाळी संध्याकाळी पण या, तुम्हाला पूर्णपैकी एन्जॉय व्हायला खाली बघ, खाली बघ.
मित्र व्यायाम करतात तिथे येऊन आसपास. छान कम कम
काय नाही, लगेच पूर्ण या. माझा मित्र आलोय, माझ्या मित्राला दाखवतो तुम्हाला.
आता पाऊसही नाहीये, पाऊस संपला इथं. वेळ आली निघायची.
गार्डन आहे मस्त एक.
तुला मग घे ना.
माझा मित्र असतोय, नको बोलते मी, नको काय बोलायचं तुम्हाला ते लागत नाही.
वृक्ष आमचे मित्र दाखवतो तुम्हाला गार्डन. ते तलाव पण आहे.
माझा मित्राला असतो. बघा गार्डन बघा मस्त आहे की लाइटिंग बिटिंग चालू आहे इथं मस्त आहे की चालू आहे.
फिरव फिरव पूर्ण फिरव गार्डनमध्ये फिरव पूर्ण.
आपण चाललोय मंदिराकडे.
ते गाव मारूया थोडं. चल
छानपैकी एन्जॉय करूया आपण आजचा हा प्रवास.
तुम्हाला गार्डन दाखवतो आता.
हा माझा नवीन ब्लॉगच आहे तसा.
त्या गार्डनचं तुम्हाला हे दाखवतो. ये इकडे.
ब्लॉग करून निघतोय मी पण घरी, कारण की इथे वेळ झालेली आहे.
हा बघा हे तलाव.
संध्याकाळी नऊ वाज रात्री नऊ वाजले, नऊ वाजता गार्डन बंद व्हायची वेळ असते.
तलावामध्ये सगळ्या वेगळी परफेक्टली आहे. झाडे बिडं आहेत तलावावर.
थोडा वेळ गार्डन बंद होणारच आहे.
त्या तलावामध्ये साप पण आहेत,
त्या निमित्ताने जाता जाता तुम्हाला मंदिर पण दाखवून जाऊ बोललो.
मासे आहेत, साप आहेत, कासव पण आहेत.
त्यामुळे काय दाखवून जाऊया.
बघण्यासारखं खूप चांगलं आहे इथं. ते एक मंदिर पण आहे, तुम्हाला मंदिरात नेतो मी.
हे बघा चालतोय आम्ही छानपैकी, हळूहळू चालत चालत निघालो.
एकदम सकाळ सकाळी इथे यायचं फ्रेश व्हायला, संध्याकाळी पण यायचं.
लाईट झाली, लाईट गेली इथं आणि मग वेळ झालेली आहे, नऊ वाजलेले आहेत.
चालत मस्त की आपला व्यायाम पण होतो आणि छानपैकी वाटतं.
आपण इथंच हे करूया, पॉज कर पॉज.
हे बघा मंदिराबाहेर कुत्रा आले, मस्ती करतो.
तब्येतीसाठी चांगलं आहे फिरणं संध्याकाळी आणि सकाळी. सकाळी तुम्ही या, सकाळी संध्याकाळी पण या, तुम्हाला पूर्णपैकी एन्जॉय व्हायला.
हे आमचं देऊळ आहे मंदिरामध्ये. गार्डनचं देऊळ आहे बघा.
खाली बघ, खाली बघ. काय नाही, आणि लगेच पूर्ण या.
हा
काय माझा मित्र आलोय, त्या मित्राला दाखवतो तुम्हाला.
हे काय देऊळ आहे, देवीचं देऊळ आहे. चल, चप्पल.